नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. जिल्ह्यातील 7464 शेतकऱ्यांना 86 कोटींचे कर्ज वाटप. यंदा वाटप संथगतीने, आतापर्यंत केवळ 53%च कर्ज वितरित. कांदा निर्यात बंदी मागे घेण्याच्या हालचाली, केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत दिल्लीमध्ये बैठक. स्प्रिंकलरसाठी 90% अनुदान, 31 मार्चपूर्वी देयक द्या. Xerox machine, catering, electric motor पंपासाठी अनेकांनी केले अर्ज. ढगाळ हवामानाचा फटका, कांदा पिकांवर रोगाचा प्रादुर्भाव, शेतकरी हतबल, पिकावर कीटकनाशकांच्या फवारणीसाठी धावपळ. बियाण्यांवरील स्वामित्व शुल्क 30% ठेवा, अभ्यास समितीची राज्य शासनाला शिफारस. ज्वारीचा कडबा शेकडा 5,000 ते 5,500 रुपये. ज्वारी दादर ज्वारीची मळणी काढणी सुरू, चारा उपलब्ध. लाल मिरचीला 8 ते 20 हजार रुपये प्रति क्विंटल दर. धर्माबाद बाजारात 550 पोत्यांची आवक. वसुलीसाठी सोसायट्यांचा शेतकऱ्यांकडे तगादा, प्रोत्साहन निधी जमा, मार्चपूर्वीच रक्कम भरण्यासाठी आग्रह. पोल्ट्री शेड कर, वीज बिल याबाबत लवकरच निर्णय, कुक्कुटपालन समन्वय समितीला विखे पाटलांचे आश्वासन. किरकोळमध्ये लसूणच खातोय भाव, करमाळ्यात दररोज 120 टन आवक, व्यापारी म्हणतात घाऊकमध्ये 200 रुपये किलो. तुरीचे भाव 10,000च्या आत, हरभरा, सोयाबीन, ज्वारीसह खाद्यतेलात मंदीचे सावट, दर मिळत नसल्याने शेतकरी हैराण. अवकाळीची धास्ती, हरभरा काढणीची घाई, हवामानात झाला बदल, शेतकरी गुंतले शेतीकामात. शेतकऱ्यांना आता व्याज भरून करावी लागणार कर्जफेड, नवीन निर्णयामुळे शेतकऱ्यांमध्ये असंतोष, रद्द करण्याची मागणी. मालेगाव तालुक्यात पाणीबाणी, उन्हाळी कांद्याचे उत्पादन घटणार, विहिरींनी गाठला तळ, लघु व मध्यम प्रकल्पात अल्पसा पाणीसाठा. शेतकऱ्यांनी दिल्लीला घेरले, चर्चेच्या फेऱ्या निष्फळ, सरकारने आणखी वेळ मागितला. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.